नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण पुणे टू जेजुरी असा प्रवास करणार आहोत. मित्रांनो, जेजुरी हे पुण्यापासून पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतरावर आहे. जेजुरीला जाण्यासाठी दिवे घाट आणि सासवड या मार्गाचा आपण उपयोग करणार आहोत. मित्रांनो, आता आपण दिवे घाटाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. दिवे घाटातील काही विहंगम दृश्ये शूट केलेली आहेत, ते तुम्ही थोडक्यात पाहू शकता. दिवे घाटामध्ये रस्ता रुंदीकरणाचे काम चालू असल्यामुळे ठिकठिकाणी खोदकाम सुरू आहे. घाट चढून वर आल्यानंतर फोटो काढण्यासाठी एक छानसा पॉइंट आहे. येथून मस्तानी तलाव आणि पुणे शहराचा परिसर खूप छान दिसतो. येथूनच थोडे पुढे आल्यानंतर एका भव्य विठ्ठल मूर्तीचे दर्शन घडते.
मित्रांनो, जेजुरी रोड आता खूपच छान केलेले आहेत. तुम्ही सासवडला न जाता डायरेक्ट Jejuriला जाता येते. मित्रांनो, Jejuriला जाताना मध्ये शिवरी गाव लागते. इथे वाघाई माताचे एक छोटं पण खूप सुंदर असे मंदिर आहे. मंदिराचा परिसर खूप शांत आणि प्रसन्न आहे. वाघाई माताचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा Jejuriच्या दिशेने निघालो. आता आम्ही जेजुरी गावात पोहोचलो आहोत. येथूनच डावीकडे भक्त निवास आहे. इथे राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. गड पायथ्यापासून अडुसष्ट मीटर उंच आहे. कोणत्याही मार्गाने आले की प्रथम जेजुरी गडाचे दर्शन होते. आता आपण मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, मंदिराच्या दोन्ही बाजूला प्रसादाची दुकाने आहेत.
आता आपण मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. गडात सुमारे तीनशे पंच्याऐंशी पायरी असून या पायरीसाठी नऊ लाख दगडी वापरल्याचा उल्लेख नऊ लाख पायरी म्हणून केला जातो. गडावरती अठरा कमानी आणि तीनशे दीपमाळा आहेत. पुरातन काळापासून भारताची दक्षिण काशी मानल्या जाणाऱ्या जेजुरीचा खंडोबा म्हणजे प्रत्यक्ष महादेवाचा अवतारच. शंकराचा हा अवतार अत्यंत उग्र, सूर्यासारखा तेजस्वी असल्याने मार्तंड भैरव नावाने प्रचलित आहे.
मल्लांचा, युद्धवीरांचा देव म्हणजे मल्लहरी, मल्हारी. दक्षिण भारतात खंडेरायाची अकरा स्थाने असली तरी या दैवताची राजधानी जेजुरीगडच समजली जाते. मंदिराच्या समोर म्हणजेच पूर्व कोटाला टेकून उभी केलेली मल्ल प्रतिमा दिसते. मल्लासूर हा दक्षिणेतील राक्षस राजा. तो पराक्रमी आणि शूर योद्धा होता. आपल्या सामर्थ्याच्या बळावर त्याने देवांनाही पराभूत केले होते. या यशामुळे तो अत्यंत गर्विष्ठ झाला व गोरगरीब लोकांनाही त्रास देऊ लागला. ऋषी आश्रमांना त्याने लक्ष्य केले. ऋषींचाही छळ सुरू केला. पीडित ऋषींच्या विनंतीवरून भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करून मल्लाचा भाऊ मणी व मल्लाशी युद्ध केले. शेवटी मार्तंड भैरवाने त्याचा वध केला. अंतिम समयी मल्लाने मागितलेल्या वरदानामुळे त्याला देवत्व मिळाले. इथे ओवरीत विष्णुपाद ठेवलेले आहेत. त्याच्याच पुढे हनुमानाची स्थापना केलेली आहे. मंदिराच्या गडावरून जेजुरी परिसराचे लोभस दर्शन होते.
अशा प्रकारे आम्ही खंडोबाचे दर्शन घेऊन प्रसन्न मनाने परतीच्या मार्गावर निघालो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येळकोट येळकोट, जय मल्हार.